आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
घेऊन जा ह्याला. उलट लटकवून जिवंतपणीच ह्याची कातडी सोलून काढा. घेऊन जा.
थांब लवणासुर, तुझ्या या सैनिकांच्या हातून मरणं आम्हाला स्वीकार नाही. आमच्याकडे आमच्या प्रभूंच्या श्रीचरणांशी जाण्यासाठी योग रचित खूप सुंदर मार्ग आहेत. आम्ही त्याच मार्गांनी आपल्या प्रभूंच्या श्रीचरणांशी स्वतःला समर्पित करू.
कोणत्या देवाचं दर्शन घेऊ इच्छितो आहेस? हा, ह्या राज्यामध्ये एकच देव राहतो आणि तो आहे लवणासुर. <laughs> आमच्या राज्यात दुसऱ्या कुठल्याही देवाची पूजा होऊ शकत नाही. नाही.
महाराज लवणासुर, असं दिसतंय की तुझा काळच तुझ्या तोंडून बोलत आहे. कारण जेव्हा एखाद्याचा अहंकार अशा सीमेपर्यंत पोहोचतो की तो स्वतःला देव समजू लागतो, तोच त्याचा अंतिम काळ असतो.
घेऊन जा, घेऊन जा ह्याला. उलट लटकवून जिवंतपणीच ह्याची कातडी सोलून काढा. घेऊन जा.
थांब लवणासुर, तुझ्या या सैनिकांच्या हातून मरणं आम्हाला स्वीकार नाही. आमच्याकडे आमच्या प्रभूंच्या श्रीचरणांशी जाण्यासाठी योग रचित खूप सुंदर मार्ग आहेत. आम्ही त्याच मार्गांनी आपल्या प्रभूंच्या श्रीचरणांशी स्वतःला समर्पित करू. परंतु तुला ही चेतावणी देखील देतो की तुझ्या या पापमय जीवनाचा अंत जवळ आला आहे. ओम ओम.
घेऊन जा यांना आणि सर्वांना कारागृहात टाकून द्या. घेऊन जा.